नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, इथे सगळेजण संगीत सोहळ्यासाठी नाशिकला आलेले आहेत. तर इकडे अश्विन सगळ्यांसमोर अनाऊन्समेंट करताना आपल्याला दिसणार आहे. तर अश्विन म्हणत असतो, हा संगीत सोहळा फक्त संगीत सोहळा नाही आहे, तर हा दोन जोडप्यांचा संगीत सोहळा आहे, असं तो सगळ्यांसमोर अनाऊन्समेंट करत असतो. तर हे सगळं ऐकून अर्जुनला मात्र फार काही बरं वाटत नाही. तर इकडे सायली अर्जुनला भेटण्यासाठी नाशिकला निघालेली असते आणि ती चलत असताना म्हणते, अर्जुन सर, किती दिवस झालं मी तुमचा चेहरा पाहिलेला नाही आहे आणि आज मी तुमचा अखेरीस चेहरा पाहणार आहे. मी तुमच्यासमोर आज येणार आहे. काहीही झालं तरी मला कोणी थांबवू शकणार नाही. तिने दृढ निश्चय केलेला आहे. नंदिनी आणि पार्थ ह्या दोघांना कसं बाजूला करता येईल ह्याचा विचार रम्या करत असते आणि रम्या प्लॅन करत असते की ह्या दोघांचं लग्न कसं मोडायचं, ह्या दोघांच्या लग्नामध्ये मोडता कसा घालायचा. तर ह्याची आयडिया तन्वी म्हणजेच प्रिया रम्याला देते आणि रम्याला म्हणते, तू काय तिथे लग्न होताना कलोरी म्हणून उभी राहणार आहेस का? असं काहीतरी कर की तिला प्रा पार्थलाच काय कुणालाच नजर मिळवता आली नाही पाहिजे. प्रियाचं ऐकून रम्या नंदिनीच्या रूममध्ये जाते आणि तिचा जो घागरा असतो त्याला ती खराब करत असते. तिच्याजवळ जी पिन असते ती पिन घेऊन ती तिच्या घा घागऱ्याला खराब करते आणि ती तिला फाडून टाकते आणि जेणेकरून नंदिनीला तो घागरा जरी घातला तरी तिला मान खाली घालावी लागेल असं तिने केलेलं आहे. ते पार्थ आणि नंदिनीचा डान्स सुरू झालेला आहे आणि नंदिनीचं अचानक तिच्या फाटलेल्या ब्लाऊजवरती जातं आणि ती झाकून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर पार्थने हे सुद्धा कुठेतरी पाहिलेलं असतं आणि पार्थ इथे नंदिनीला खूप छान समजून घेतो आणि तो डान्स करत असतो, तिची केसाला त्या ब्लाऊजवरती टाकतो जेणेकरून तिच्या इज्जतीला कोणताही डाग लागणार नाही. अखेरीस सायली मात्र तिथे नाशिकमध्ये पोहोचलेली आहे आणि सायलीने वेगळं रूप घेऊन ती अर्जुनच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. तर अर्जुनला सुद्धा कुठेतरी असं वाटतं की सायली त्याच्या अवतीभोवतीच आहे आणि त्याला तो भास व्हायला लागतो. तर सायली हातामध्ये ताट घेऊन रूमकडे निघालेलीच असते आणि अर्जुनसुद्धा रूममधून दार उघडण्यासाठी दारापर्यंत आलेला आहे. तर आता ह्या दोघांची गाठभेट होईल का, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या दोघांनी खूप छान एकत्र डान्स केलेला आहे. शेवटी दोघांचं प्रेम जिंकणार आहे आणि दोघांचं लग्न एकमेकांसोबत होणार आहे. तर कसं वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.